नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलेलो आहोत नर्मदा मैयाच्या काठावर. ओंकारेश्वराचं ज्योतिर्लिंग आहे हे. ओंकार ओंकारनाथाचं मंदिर आहे. ओंकारेश्वराचं मंदिर आपल्याला दिसतंय. त्याच्या शेजारी पूल आहेत, दोन पूल आपल्याला दिसतील आणि त्याच्या मागे धरण दिसतंय. हे जे धरण आहे हे ओंकारेश्वरचं धरण नवीन झालेलं आहे. त्याच्यामध्ये धावडी कुंड किंवा धाराजी असं जे अतिशय पवित्र स्थान मानलं जायचं नर्मदेकाठचं, ते धावडी कुंड त्याच्यामध्ये जलमग्न झालं. आणि या बाजूला अमलेश्वर किंवा ममलेश्वर आहे. हे आपण बघतोय विविध घाट, त्यातल्या आपण आता अभय घाटावरती आहोत. श्री अभय घाट हा मार्कंडेय संन्यास आश्रम <clears throat> म्हणून जो प्रसिद्ध आश्रम आहे हा दिसतोय सगळा मार्कंडेय संन्यास आश्रमच आहे. त्या मार्कंडेय संन्यास आश्रमाची जागा असलेला हा घाट आहे. आपण बघतोय मैयाच्या पुरामुळं उखडलेली फरशी आपल्याला दिसते. गेल्या वर्षी प्रचंड मोठा पूर इथे आला होता. हे समोर जो ओंकार मांधात पर्वत दिसतोय, हा तुम्हाला गंमत सांगतो, हे नर्मदा मैयाचं पात्र आहे, ठीक आहे. याच्या पलीकडे जो दिसतोय तो ओंकार मांधात पर्वत आहे <clears throat> आणि ओंकार मांधात पर्वताच्या पलीकडे कावेरी नदी वाहते, जी या धरणाच्या मागेच मैयाला येऊन मिळते. आणि कावेरी नदीचा आणि नर्मदा मातेचा संगम इथे आहे. आणि हा जो डोंगर आहे याच्या इथे कश्यप ऋषींचा आश्रम आहे. <clears throat> या पुलाचं बांधकाम जे अर्धवट चाललेलं आपल्याला दिसतंय, हा या ओंकारेश्वरकडे जाणारा पूल आहे. तुकाराम बुवा, हे आपले तुकाराम बुवा प्लास्टिकचा कचरा साफ करतायत मैयामधला.
हे व याच्यात
पूजा साहित्य असेल अख्खं. आणा आणा बरं इकडं, एक मिनिट आणा. हो का, दाखवू दे.
साहित्य ह्याच्यात
हो का, ही आपली भक्ती आहे. नर्मदा मैयाचं पूजेचं साहित्य प्लास्टिकच्या पिशवीत टाकले बघा. हे बघा, हे बघा, ही फुलं, फुलं पण खोटी, सगळंच प्लास्टिकचं आहे.
कपडा
कपडे आणि सगळं टाकले मैयामध्ये. आणि ते बघा, ते लड्डू गोपालचे केस आहेत ते, घ्या ते बाहेर, घाण कुठली.
हे
असं मैयामध्ये टाकतात का? कधीतरी ते विरघळेल का पाण्यात? अशी फुलं तुम्ही वाहू शकता आपली भक्ती व्यक्त करण्यासाठी, परंतु रुपये जाऊ दे मैयामध्ये, रुपये जाऊ दे, पण हे जाऊ दे इकडं.
एक रुपया त्याच्यामध्ये एक हा हे सगळं लड्डू गोपालचंच आहे. कपडे टाकून दिले ते
तर मांधात पर्वताची परिक्रमा जेव्हा करतात ना, तेव्हा तू हा जो पर्वत आहे ओम आकाराचा आहे हा, याची पूर्ण परिक्रमा सात आठ किलोमीटरची केली जाते.
सगळे कपडे ते लड्डू गोपालचे ते बघा हो.
आणि आनंदाची गोष्ट, अलीकडे शिवराज सिंह सरकारने इथे आद्य शंकराचार्यांची मूर्ती उभी केली बघा. हे डोकं दिसते फक्त आपल्याला. आद्य शंकराचार्यांचा अतिशय सुंदर असा एकशे आठ फुटी उंच पुतळा इथं उभा करण्यात आला आहे. सकाळ सकाळी स्नानासाठी भाविक असे येत असतात, स्थानिक लोक आहेत, तर्पण वगैरे विधी करून इथून चाललेत परत. आणि आता आपण लवकरच मैयामध्ये <clears throat> स्नानासाठी चाललो आहे. त्यासाठी मैयामध्ये सापडलेलं
हो हे दगड ठेवा हे वारेन कोणाला आणलं.
एवढं ठेवा तिकडे जातात तिकडे वर.
स्नान झाल्यावरती आपण हे प्लास्टिकची विल्हेवाट लावूया. आणि मैयामध्ये सापडलेलं हे शिवलिंग आहे, जे आपल्याला आता भाबरीला न्यायचं आहे, त्याला स्नान घालूया आपण. चला तर मग. हर हर नर्मदे. जय ओंकारेश्वर बाबा. बोलिए नर्मदा मैया की जय, ओंकारेश्वर भगवान की जय, अमलेश्वर भगवान की जय, अभयेश्वर भगवान की जय, चंद्रेश्वर भगवान की जय, अपने अपने गुरुदेव की जय. बोल नमः पार्वती पते, हर हर महादेव. नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार.